भारत जोडो न्याय यात्रेचं चांदवड नगरीमध्ये आगमन होताच काँग्रेस कार्यकर्त्यांसह नागरिकांनी राहुल गांधी आणि शरद पवार, संजय राऊत यांचं जंगी स्वागत केलंय. यावेळी राहुल गांधी आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड मार्केटजवळ राहुल गांधी यांनी काही विविध भूमिपूजनं देखील केली आहेत. तसेच चांदवड येथील शेतकरी मेळाव्याच्या प्रसंगी राहुल गांधी यांनी नागरिकांशी संवाद साधला आहे. यावेळी त्यांनी केंद्र सरकार आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती जोरदार टीका केली. यावेळी शेतकऱ्यांना त्यांनी आवाहन केलं आहे की शेतकरी वर्ग आणि इतरांसाठी आपले दरवाजे कधीही खुले आहेत, आपण कधीही येऊ शकता.
टीवी पे कभी नहीं दिख सकता। बॉलीवुड की बात होगी, मोदी जी को चौबीस घंटा दिखाएंगे, कभी वो समुद्र के नीचे चले जाएंगे, टीवी कैमरा उनके साथ नीचे समुद्र के नीचे जाएगा, उनको दिखाएगा समुद्र के नीचे पूजा हो रही है। फिर उसके बाद झट से वो सी प्लेन में उड़ेंगे, हवाई जहाज में जाएंगे, वहां भी मीडिया उनके पीछे जाएगा। फिर चाइना के बॉर्डर पे चले जाएंगे, वहां मीडिया जाएगा। फिर पाकिस्तान की बात होगी, कोविड आएगा तो फिर थाली बजवाएंगे, सबको एक साथ नचाएंगे। कोविड फैलता जा रहा है, प्रधानमंत्री हिंदुस्तान की जनता से कह रहे हैं मिलकर थाली बजाओ, और मीडिया उसको चौबीस घंटे चलाए। तो मीडिया का काम देश के जो युवा हैं, देश की जो जनता है, उसका ध्यान इधर उधर करने का है। किसके लिए करते हैं? हिंदुस्तान के बीस पच्चीस सबसे बड़े अरबपतियों के लिए। दस साल में नरेंद्र मोदी जी की सरकार ने आपका कितना कर्जा माफ किया है? एक रुपया माफ किया आपका? तीन कानून लाए। आज किसान दिल्ली में रामलीला मैदान में खड़े, महीने दिल्ली के बॉर्डर पे खड़े थे, आपका एक रुपया कर्जा माफ नहीं किया। और हिंदुस्तान के सबसे बड़े अरबपतियों का सोलह लाख करोड़ रुपया माफ किया है। नहीं, मगर आप आप जानते हो सोलह लाख करोड़ रुपया कितना होता है?
ऐसा बड़ा नंबर है, आम आदमी को, किसान को, मजदूर को, हमें ये नंबर समझ ही नहीं आता। अरबपति को आपने बताया कि देखिए सोलह लाख करोड़ रुपए है, उनको एकदम समझ आ जाती है बात। मनरेगा में पैंसठ हजार करोड़ रुपए लगता है साल का, उससे करोड़ों लोगों को रोजगार मिलता है। आपका हमने तकरीबन सत्तर हजार करोड़ रुपया जब यूपीए की सरकार थी कर्जा माफ।
तसेच या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले शरद पवार आणि शिवसेनेची बुलंद तोप खासदार संजय राऊत.
तुमचं स्वागत करण्यासाठी काल ज्यांच्या स्वागतासाठी आपण या ठिकाणी आनंदाने उपस्थित आहात, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आणि अन्य सगळ्या पक्षांचे नेते आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मैं राहुल जी को कहना चाहता हूँ, इस डिस्ट्रिक्ट में उन्नीस सौ पचास के बाद ऑल इंडिया कांग्रेस का सेशन हुआ था, जहाँ पंडित जवाहरलाल नेहरू थे, महात्मा गांधी थे, देश के बड़े नेता, इन्होंने ये सेशन के लिए दो या तीन दिन नासिक विषय में बताए थे। नासिक महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, इनकी विचारधारा को स्वागत करने वाला डिस्ट्रिक्ट है।
व्यासपीठावरील नाना पटोलेजी, बाळासाहेब थोरात, जयंतरावजी पाटील, यशोमती ठाकूर आणि मंचावरील शिवसेनेचे महाविकास आघाडीचे.
सर्व प्रमुख नेते, उपस्थित शेतकरी बंधू, आपण राहुल गांधी यांच्या स्वागतासाठी जमलो. संपूर्ण देशामध्ये भारत जोडो न्याय यात्रा घेऊन ते महाराष्ट्रामध्ये पोहोचलेले आहेत. मी स्वतः त्यांच्याबरोबर काश्मीरमध्ये चाललो भारत जोडो यात्रा, आणि खरंच मला असं वाटलं की हा नेता.
आजच्या संवाद भारत जोडो न्याय यात्रेच्या निमित्ताने आमचे नेते राहुलजी गांधी यांनी चांदवडच्या शेतकऱ्यांशी संवाद साधला. संवाद साधण्याचं कारण देखील असंच आहे. दहा वर्षापूर्वीचा जर विचार केला, मनमोहन सिंगांचं सरकार असताना साडेतीनशे चारशे रुपये याला कुठली खताची गोणी मिळायची, दीडशे रुपयाला सुपर फॉस्फेटची गोणी मिळायची. आज सुपर फॉस्फेटची गोणी झाली साडेसहाशे रुपयाला. आणि कुठलेही खत घ्यायला जा, ते वीस वीस झिरो असू द्या, पंधरा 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 असू द्या, वीस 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 असू द्या, दहा सव्वीस सव्वीस असू द्या, बारा बत्तीस सोळा असू द्या, या सगळ्या खतांच्या गोण्या साडेतीनशे चारशे रुपयावरून चौदाशे पंधराशे रुपयाला. दोन हजार चौदामध्ये कांदे अडीच तीन हजार रुपये विकत होते आणि आज एवढा खर्च वाढून देखील कांद्याचे बाजार हे चौदाशे पंधराशे रुपयावर, मध्ये मध्ये तर फार आठशे रुपयावर आले होते. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी जगायचं कसं ही सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती आहे. म्हणून मी माझ्या भाषणामध्ये मला बोललो की आम्हाला कांदा पिकवायला एक क्विंटल दोन हजार रुपये खर्च येतो आणि जो आम्ही कांदा विकतो तो चौदाशे पंधराशे विकलं तर आम्हाला पाचशे रुपये घरातनं टाकावं लागतात. याचा अर्थ असा होतो की आम्ही केंद्र सरकारला शेतकरी रिव्हर्स सबसिडी देतोय. मग आम्ही रिव्हर्स सबसिडी देतोय, आम्ही जीएसटी भरतोय, आमचा पैसा आहे. आजच मागा राहुल गांधींनी सांगितलं पंचवीस परिवाराचे तुम्ही सोळा लाख कोटी रुपये म्हणजे माफ करतात. आणि त्यांनी सांगितलं की दोन हजार आठ मध्ये मनमोहन सिंगांचं सरकार असताना, शरद पवार कृषी मंत्री असताना सत्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं. सगळ्या बहुतांशी जे थकबाकीदार सभासद होते त्यांचे कर्ज माफ झाले होते. मग हे सोळा लाख कोटी जर खर्च केले असते तर दरवर्षी सत्तर सत्तर हजार जर म्हटले तर कमीत कमी या शेतकऱ्यांचं वीस वेळा कर्ज माफ झालं असतं, वीस वेळा कर्ज माफ झालं असतं. परंतु त्यांचे नेते आणि राज्य देशाचा गृहमंत्री म्हणतो, ओ मोदीने तो इलेक्शन का जुमला किया था, म्हणजे शेतकऱ्यांना फसवलं होतं. मग यांची ही गॅरंटी का? निवडणुकीत शब्द द्यायचा आणि निवडणूक संपल्यानंतर म्हणायचं ओ तो जुमला था. म्हणून माझी तुमच्या माध्यमातून सगळ्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे, या खोटारड्या भामट्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला आपण मत द्यायला नको, अशी माझी आणि तुमची कदाचित सगळ्यांची मानसिकता असेल. खरं खोटं? अशी ही परिस्थिती आहे. तर बोलण्यासारखं सांगण्यासारखं फार आहे. ही जे गॅरंटी गॅरंटी म्हणताय ना, यांनी तुम्हाला पंधरा लाखाची गॅरंटी दिली होती, झाली का? नाही. यांनी तुम्हाला दोन दोन कोटी नोकऱ्या दरवर्षी त्यांची गॅरंटी दिली होती, झाली का? अरे हे दिलेले शब्द पूर्ण करू शकत नाही, ते आता पुढच्या निवडणुकीत येण्यासाठी आज काही बोलतील, खोटं बोलतील. नोटबंदी केली, नोटबंदी केली, शेतकऱ्यांच्या खिशातला पैसा गेला. मागच्या वर्षीपर्यंत जो शेतकरी हातामध्ये हजार दोन हजार रुपये घेऊन फिरायचा, आज त्याच्या खिशात शंभर रुपयाला महाग आहे. शंभर रुपये त्याच्या खिशात नाही आहे. जर कुठे लग्नाला जायचं तर कसं जायचं, दुसरं मोटरसायकल जातात, त्याच्या मोटरसायकल बसून जातो शेतकरी आज. एवढी भयावह परिस्थिती शेतकऱ्याची, तरुणांची आहे. देशामध्ये बेरोजगारीचं प्रमाण सत्तेचाळीस टक्क्यावर गेलेलं आहे. मग तुम्ही कसली गॅरंटी देता? फसवी गॅरंटीला फसू नका हीच विनंती करतो. आणि शेतकऱ्याला सांगतो, यांनी आपल्याला कांद्यात रडवलं, यांनी आपल्याला द्राक्षात रडवलं, यांनी आपल्याला सोयाबीनमध्ये रडवलं, यांनी आपल्याला ऊसामध्ये रडवलं. एकही पीक असं नाही की ज्या पिकाला दहा वर्षामध्ये शेतकऱ्यांनी समान आलं नाही बाबा मला दोन पैसे झाले याच्यात असं म्हटला. एक पंधरा दिवस जर भाव वाढले ना आयात, पंधरा दिवस भाव वाढले ना दुसऱ्या देशातून आयात, सोयाबीन आयात, टोमॅटो आयात, कांदा आयात, अरे चालवलं काय तुम्ही? मग या भारतामध्ये जगणाऱ्या शेतकऱ्याने जगायचं कसं हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आम्हाला जगायची गॅरंटी आहे, आम्हाला तुमचं फुकट चालणं नकोय. आमच्या मालाला जर दाम दिला ना तर आम्हाला तुमची कर्जमाफी केली नकोय. म्हणून मग राहुल गांधींनी सांगितलं, आम्ही एम एस पी लागू करू, स्वामीनाथन आयोग लागू करू, हा शब्द देऊन या ठिकाणी गेले. यापेक्षा शेतकऱ्याला काय आवाज होईल? एवढंच मी नमूद करतो आणि थांबतो.
यांनी मोदी सरकारवरती टीका केली आहे. मोदींच्या सभेसाठी आणि अमित शहा यांच्या सभेसाठी लोक भाड्यानं आणावी लागतात, मात्र राहुल गांधी यांच्या सभेसाठी स्वतःहून लोक येत आहेत, असं यावेळी संजय राऊत यांनी म्हटलंय आणि भाजप सरकारला टोला लगावलाय. दरम्यान निवडणूक पूर्वी शेतकऱ्यांना आश्वासन द्यायचं आणि एक शब्द द्यायचा आणि त्यानंतर निवडून आल्यानंतर दिलेला शब्द पूर्ण करायचा नाही, त्यामुळे या सरकारला आपल्या माध्यमामधनं जागा दाखवून द्या. त्यांनी आपल्या शेतमाल म्हणजेच कांद्यामध्ये, द्राक्षात, सोयाबीन, मका, ऊस या पिकामध्ये आपल्याला रडवलंय. शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास या सरकारनं निर्यात बंदीच्या माध्यमामधनं हिरावून घेतलाय. त्यांना या लोकसभा निवडणुकीमध्ये आपली जागा दाखवून द्या, असे चांदवड देवळा माजी आमदार शिरीष कोतवाल यांनी प्रसार माध्यमांच्या समोर म्हटलं आहे. संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.